पूर्ण. तिकडे सरळ मागे. हा, त्याला दिसू द्या. पूर्ण आहे. त्याला जोडून घे, भाग जोड, एक एक भाग जोडून घे पटकन. हा. आता पूर्ण झालं.
हो सर.
हा, मागे सर थोडस. बरोबर जोडते. हे काय आहे? आकाशकडे काय आहे? पूर्ण. आकाशकडे काय आहे?
पूर्ण.
तो एक पूर्ण भाग आहे, बरोबर आहे. तो पूर्ण भाग आहे, म्हणून ही बाटल एक याला म्हणायचं पूर्ण. समजलं? हे बरोबर गोल काय आहे? पूर्ण. काय आहे?
पूर्ण.
आता याच्याकडे आहे, या पूर्ण एक भाग आहे, या भागाचे दोन समान भाग, याला काय म्हणायचं? अर्धा. काय म्हणायचं? काय म्हणायचं? जोड जोड. हे काय आहे? अर्धा. याचे दोन भाग वेगळे कर, दोन भाग वेगळे करून घे. दोन्ही भाग अलग कर, अलग कर ना तिकडे. हा, हा भाग काय आहे? अर्धा. काय आहे? तुम्हाला अर्धा समजला? आता ते तुझ्याकडलं दे. हे काय? दे इकडे. हे काय आहे? अर्ध्यापेक्षा जास्त. काय आहे?
अर्ध्यापेक्षा जास्त.
ही बाटल आहे अर्ध्यापेक्षा जास्त. इथं ठेवून बरोबर होते का? इथं ठेव, इथं याच्यावर दोन भाग ठेव. इथं पूर्ण भरते का? बरोबर त्याच्यावर ठेव. बरोबर जोड ना पटकन. बरोबर जोड ना, जोड, दोन्ही भाग जोड, समान जोड. मागे सरकव, त्या गोलमध्ये रेषेमध्ये जा. समान रेषेमध्ये जोडता येत नाही का? झालं. मागे सरकून बरोबर जोड ना असं. हे इथं लक्ष द्या. मग हे काय भाग आहे? दिसते का तुला रे? अहो, बघ ना इकडे. हे काय आहे? उठ. दिसत आहे प्रज्ञा? ये जवळ ये. हे काय आहे? हे अर्धा आहे आणि हा खालचा भाग आहे अर्ध्यापेक्षा जास्त.
जास्त.
दिसतंय सर्वांना? हा अर्धा आहे आणि हा खालचा भाग आहे अर्ध्यापेक्षा जास्त.
जास्त.
अर्ध्यापेक्षा काय जास्त आहे आणि हे दोन भाग जोडले तर काय होतात? अर्धे. काय होतात? अर्धे. हे दे बरं. दे. बघा. जसं लक्ष द्या माझ्याकडे आता. हे अर्धा दिसते तुम्हाला? हे अर्धा. असा हा भाग जोडून घेऊ आपण. चार भाग जोडल्यानंतर काय झाले? हे पूर्ण. याचे समजा आपण चार भाग केले तर काय होतं? एक एक भाग हा अलग अलग होतो. जोडल्यानंतर हा एक भाग पूर्ण होतो. आणि हे जो भाग आहे अर्ध्यापेक्षा जास्त, अर्ध्यापेक्षा काय आहे? जास्त आहे. आणि हा जो भाग आहे हा जे भाग आहे, दोन समान भाग केला का अर्धा. मग आता याचे आपण चार समान भाग करू. आपण याचे चार भाग समान भाग केलं, समजलं? हे चार समान भाग, त्याच्यामध्ये एक भाग उचला. चार समान भाग जोड, पटकन जोड ना. आता पूर्ण झालं. हे काय आहे? पूर्ण. त्याचा एक भाग काढा. पहा. हे काय आहे? अर्ध्यापेक्षा जास्त. कुठं अर्ध्यापेक्षा जास्त दाखव तुला. हा काय आहे? अर्ध्यापेक्षा हा जास्त, म्हणजे याच्यामध्ये तीन भाग, तसे याच्यामध्ये पण तीन भाग आहे. समजा हा भाग काढला तर काय झालं? अर्धा. काय झाला? अर्धा. मग याचे दोन भाग समान केल्यानंतर काय होते? अर्धा. हे जसं अर्धा, आपला अर्धा, अर्ध्यापेक्षा हा जास्त आहे. मग याला एक भाग घ्या, तीन भागापैकी एक भाग घ्या, एक भाग काढून घे. मग त्याला एक भाग उचल. तू एक कोणतरी उचलून दाखव याला. थांब, उठ, उठ भाऊ, उठ तू, तू बस. हं. दाखव, हे काय आहे? तू दाखव ना. काय आहे? मग क्रिस्टीकडे हे काय आहे? मग हा पाव भाग आहे, आपण पाव भाग आहे. समजलं तुम्हाला? आता समजलं तुम्हाला? समजलं का नाही? खाली ठेव बाटल. समजलं का नाही सांगा. समजलं? बघा, हा पूर्ण, आता याला म्हणायचं पूर्ण. काय आहे? या एकाचे दोन भाग केल्यानंतर काय होते? समान, दोन एकाचे दोन भाग, समान भाग म्हणजे अर्धा. म्हणा अर्धा. हा अर्धापेक्षा जास्त दिसते, अर्ध्यापेक्षा जास्त. आणि हे एक हा कोणता भाग आहे? पाव. समजला? म्हणा पूर्ण, अर्ध्यापेक्षा जास्त, अर्धा, पाव. आता बघा, याचे पण तसंच आहे. हे चार भाग आपण जोडून घेऊ. चार भाग, हे दोन भाग झाले अर्धे आहे, दोन भाग, त्याच्यामध्ये पुन्हा एक भाग जोडायचं. तीन भाग अर्ध्यापेक्षा जास्त आहे, आहे ना? हा एक पाव आपण जोडलो तर इथं जोडता हे याला दोन भाग अर्धे झाले, याला एक जोडल्यानंतर तीन भाग, तीन भाग अर्ध्यापेक्षा जास्त आहे. आणि हा एक भाग काढल्यानंतर काय होतो? पाव भाग. काय होतो? पाव भाग. आता तुम्हाला पाव समजला? पूर्ण समजला? अर्ध्यापेक्षा जास्त समजला? अर्ध्यापेक्षा कमी समजला? पाव समजला? आता तुम्हाला सांगता येईल घरी गेल्यानंतर. समजलं नाही तर घरी गेल्यानंतर विचारायचं घरी. मग विचारल्यानंतर सांगतात का ही बाटल एक पूर्ण आहे, ही बाटल अर्ध्यापेक्षा जास्त आहे, ही अर्धी आहे, हे आहे पाव आहे. अशा प्रकारे प्रमाणित एकक, नंतर प्रमाणित एककडे आपण उद्याला जाऊ. तर अशा प्रकारे हा पूर्ण भाग आहे. याचे दोन भाग केल्यानंतर, समान भाग केल्यानंतर अर्धा होतो आणि याचा भाग अर्ध्यापेक्षा जास्त आहे आणि हा आहे पाव भाग. समजलं तुम्हाला? बरं, ठीक आहे. मग उद्या तुम्हाला लिहिता येईल हे. उद्याला मग लिहून घेऊन यायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपण एकक दशक शिकू. ठीक आहे, ठेवा. हे बाटला ठेवायचा, पाणी घ्या. ठीक आहे.